लागन तेवढे कष्ट करून अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना कधी आमच्या शरीरात, स्वतःच्या शरीरात जात शिरू दिली नाही. मला बाबासाहेब आंबेडकरचं एक वाक्य अजूनही मनात कोरून ठेवलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना हे म्हटलंय का होय मी पहिले भारतीय आहे, नंतर सुद्धा भारतीय आहोत. आम्ही महापुरुषाच्या नावावर जात लावून देतो, एवढे नालायक निघालोय. पेटून द्यायला पाहिजे सगळ्यांना. खरं तर पुतळा लावला, पुरुषाचे फोटो लावले का तो त्या जातीचा. आणि बाबासाहेबांच्या पहिला पुतळा अध्यक्ष महोदय माधवराव बागल कोल्हापुरात पहिला पुतळा बाबासाहेबांचा एका मराठ्यानं उभा केला, याचा आनंद आहे, गर्व आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो इथं आहे. बोलतोय मराठ्यावर बोलतोय, तुम्ही आंदोलन काही कुचकुच करू नका. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुलेंना पहिली शिवजयंती शिवबाची, कुठे जातीपातीचा कुठे विषय नाही, महाराष्ट्र कसा होता त्या महासंत सगळ्या महापुरुषांना आम्हाला दाखवून दिला. अध्यक्ष महोदय, पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेंना या महाराष्ट्रात सुरू केली. जातीपातीचे बंधन तोडत महात्मा फुलेंना पुन्हा दाखवून दिलं का कुठलाही महापुरुष एका जातीपुरता, धर्मापुरता, राज्यापुरता मर्यादित नसतं, तर त्याचा छाप सगळ्या जगावर पडत असतं. तसा हा महाराष्ट्र होता. पण महाराष्ट्राला काय काळीमा लागतंय मला समजत नाही अध्यक्ष महोदय. आपण पाहतोय का काही सभा मी ऐकल्या आणि त्या सभेमध्ये एक जण असा म्हणतोय, नाव घेत नाही मुद्दा म्हणून अधिक जातीवर जाण तुम्ही, 160 आमदाराला आम्ही पाळू, 160 आमदाराला. भाषा आहे. या पद्धतीनं मोठे नेते जर बोलायला लागले, एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांना बोललं ठीक आहे, काही उदाहरण दिलं जातं का त्या त्या समाजाचा होता म्हणून तुम्ही एकमेकावर आरोप करा व्यक्तिगत ठीक आहे, पण समाजावर जाऊन आरोप करा तर आग राख लागन ना महाराष्ट्राला. कोण वाचून याला? अरे आम्ही समजदार आहोत. इथं असणाऱ्या लोकांना जर जातीवर बोलणं सुरू केलं, तुम्ही एका गुलाबराव मी तुम्हावर बोललो, तुम्ही माझ्यावर बोलले ठीक आहे, पण तुम्ही ज्या दिवशी जातीवर बोलायला लागाल, मराठ्यांनी असं केलं, आमच्या मशानभूमी अडवल्या, आमचं असं केलं, आमचे तसं केलं, अशा पद्धतीनं बोलताय तुम्ही. असे तर कित्येक उदाहरण सापडत गावखेड्यामध्ये, अशी उदाहरण सापडत नाही. एकमेकाचं पण कुणी जिथे जे जात भारी असतं ते अन्याय करत असतं त्या त्या गावामध्ये, हे तर सत्य आहे, ते नाही व्हायला पाहिजे पण सत्य आहे. मला वाटतं खोटं असेल तर मला सांगितलं पाहिजे, पण अशा प्रकारचा भास आणून देणं, जणू काही मराठे म्हणजे आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय का जसा काही अन्याय करणारी जमातच तो उभी केली. अशा प्रकारची अवस्था जर निर्माण करत असाल तर ते चुकी होईल, चुकीचं होईल अध्यक्ष महोदय. राजकारण होईल हो, तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, पण विष पाजून मुख्यमंत्री होऊ नका, अमृत पाजून व्हा, ते नाही होता येतं. आणि अध्यक्ष महोदय अशा प्रकारचे हे कारस्थान थांबले पाहिजे. घरं जाळले त्याचा निषेधच केला पाहिजे, अंदर केलं पाहिजे, बेभान ठोकलं पाहिजे त्यांना. घरं जाळापर्यंत ज्याचे हात जात असेल ना ते हात पाय तोडून टाका अध्यक्ष महोदय. पण मला वाटते एकाही माणसानं इथे उल्लेख केला नाही, 50 मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या. योगेश नावाचा पोरगा PhD झालेला होता. मी त्याच्या घरी गेलो तर फक्त डोळ्यात पाणी होते, फक्त डोळ्यात पाणी होते. त्याच्या बापानं आत्महत्या केली होती, घर पळाले झालं होतं अंगावर. शिकून शिकून आता नोकरी लागत नाही म्हणून तो अखेरी एकतर कापसाले भाव भेटत नाही. मराठवाड्यातला जर भाग पाहिला तर अतिशय दुष्काळी भाग आहे, ना पाण्याची सोय आहे ना कुठे कुठल्याही प्रकारची व्यवस्था आहे. सगळ्याच समाजाची, तेली, माळी, कुंभी, धनगर असं नाही मी म्हणतोय मराठ्याचीच व्यवस्था आहे, सगळ्याच समाजाची तिथली अवस्था वाईट आहे. आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर किमान पाण्याची व्यवस्था आहे आणि इकडे आलो तर मराठवाड्यात मात्र साधी पाण्याची व्यवस्था पण तिकडे नाही आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये आरक्षणाचा आधार पकडला आणि ते भेटत नाही म्हणून आत्महत्या केली. 50 जणांच्या आत्महत्या झाल्या, घरं जाळल्या. आम्ही 10 डाव ठासून ठासून सांगतोय आणि 50 आत्महत्या झाल्या, त्याच्यावर एकही कोणी बोलत नाही, याचं दुःख आहे. एवढे जातीवादी जर सभागृहात आम्ही राहत असन तर या सभागृहाचं पवित्र कसं राखलं जाईल अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय हो, या जगातलं पहिलं मी पाहिलंय उपोषणावर लाठीचार्ज पाहिला कधी? आंदोलन झालं, असा मोठा लॉंग मोर्चा निघाला, कुठेतरी गोटमार झाली, आम्ही पाहतोय, पण बसलेल्या ठिकाणावर लाठीचार्ज होतोय. मी जरी सरकारमध्ये असलोय तरी सत्य महत्वाचं असतंय. आणि मग हे दुःखद गोष्ट नाहीये, ही वाईट गोष्ट नाहीये. नाही उचलले असते, नाही जबरदस्ती केलं असतं, काय फरक पडला असता? पण उचललं आणि तुम्ही त्याला हवा दिली. द्यायची होती का दिली? तपासलं नाही पाहिजे. कोणी पण असेल, कोणाला बदनाम का होतंय का? तुमच्या बाजूनं गृहमंत्री बसत असेल आणि तुम्ही म्हणत असाल का घर कसे पेटले आहे, कसं काय कसं चालणार? तुम्ही असं म्हणत असाल तुमच्या बाजूनं अर्थमंत्री बसते आणि तुम्ही म्हणता ओबीसीला बजेट दिलं नाही, मग का आलू शिल्लक आहे तिथं?
अरे ठाम मांडा, त्या कॅबिनेटमध्ये तोडफोड करा. ही भाषा कॅबिनेट मधली आहे, ही भाषा आम जनतेतली नाही आहे, लक्षात घ्या. आणि असं सांगून जर आपण पेटवा पेटवी करत असेल तर चांगलं नाही आहे. अध्यक्ष महोदय, मी मराठा हा शब्द हा एका जातीचा नाही, हे स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आपण जर पाहिलं पंजाब सिंधू गुजरात मराठा, पंजाब सिंधू गुजरात मराठा, मग मराठा जर एका जातीचा आहे तर जनगणनेमध्ये ह्या मराठा काढला पाहिजे. एका जातीचा उल्लेख का केला जातं? प्रस्ताव तयार करा, काळा मराठ्याला इथून. हा एका जातीत हा जनगणामध्ये आला कसा? अध्यक्ष महोदय, 800 वर्षापूर्वीचा पुरावा आहे. लीळा चारित्र्य ग्रंथामध्ये सरळ स्पष्ट म्हटलं आहे, आचार्य गावामध्ये जात पारी कुंभी बसले होते, यात म्हणाले, अहो पाटील मराठे, तुमच्या गावी ब्राह्मणांचे घर नाही का? 800 वर्षाचा पुरावा आहे, 800 वर्ष. कुंभी हा मराठाचा आहे, पाटील हा मराठाचा आहे. पाटील पदवी आहे हो गुरुधर साहेब, तुम्ही पाटील कुंभीमध्ये येत नाही, पण पदवी पाटील लागली ना तुम्हाला. पाटील पदवी आहे, देशमुख पदवी आहे, ते कोणत्याही जातीला लागतं. पण पाटील हा आम्ही पाहतोय का मराठा ही सुद्धा ह्या मुलखाचं नाव आहे. वेळात वीर दवडले सात. आम्ही पाहतोय का मराठ्याचं वर्णन आम्ही पाहतोय. 18 पगड जातीतला तेली असन, महार असन, माळी असन, बौद्ध असन, सुतार असन, कुमार असन, धनगर असन, मल्हारराव होळकरांच्या समाधीच्या खाली मराठा सरदार म्हणून लिहिला गेलाय. ते काळान काय तुम्ही? ते काळाची ताकद आहे तुमच्यात. मराठा हाच मी म्हणतोय कुंभिया 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराज म्हणतोय, बरे झालं देवा कुंभी केलो, नाहीतर अहंकार न मेलो असतो. नंतर 200 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.